भले तुम्ही स्कॅल्पर असाल, इंट्राडे ट्रेडर असाल, स्विंग ट्रेडर असाल किंवा इव्हन फॉर that investor असाल, ह्या एक 4 ते 5 स्टेप्स जर तुम्ही टेक्निकल चार्ट्सवरती फॉलो केल्या रिस्क टू रिवॉर्डच्या बेसिसवरती, मित्रांनो, कन्सिस्टन्सी इन प्रॉफिटेबिलिटी तुमची येतच जाणार आहे. ऑलराईट, ह्या व्हिडिओमध्ये ज्या मी स्टेप्स एक्सप्लेन करणार आहे, नीट एकदम पटवून देणार आहे तुम्हाला काय ह्या स्टेप्स तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे जर तुमची प्रॉफिटेबिलिटी तुम्हाला जर वाढवायची असेल तर. पर्सनली मी ह्या गोष्टी वापरतो म्हणून तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी मला एक्सप्लेन करायच्या आहेत. ऑलराईट, एनिवेज, काही पण तुम्हाला क्वेश्चन असेल कुठल्याही लेवलला, डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी त्याचा लवकरात लवकर उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. पण त्याच्या आधी जे नवीन दर्शकांसाठी माझं इंट्रोडक्शन घेतो. जय जय मास्टर मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, टोटली फ्रीमध्ये. ओके, 1 रुपया पण खर्च करायची गरज नाहीये. ऑफर काय दिली ती पण नीट चेकआउट करा. नंतर या लिंकवरती क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस माझ्या व्हॉट्सअप टीमला पाठवा. माझी व्हॉट्सअप टीम तुम्हाला एक 24 तास रिप्लाय करेल, थोडंसं पेशन्स द्या. ऑलराईट, ऑफर काय दिली आहे ती पण नीट वाचून घ्या आणि नंतर या बॅचेस जॉईन करू शकतात ज्या दर 15 दिवसाला सुरू होतात. सध्या तरी माझे कुठे क्लासरूम नाही, पण इन फ्युचर मी सुरू करेन तेव्हा मी सांगेनच, पण ऑफकोर्स त्याची फीस जर हायच असणार आहे, पण हे फ्रीमध्ये शिकायला भेटतात, पण शिकून घ्या. तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. ऑलराईट, नीटपणे स्टेप बाय स्टेप सगळं एकदम पॉईंट बाय पॉईंट जे बोलणार आहे, जे सांगणार आहे ते नीटपणे लिहून घ्या. So point number 1, alright, point number 1 आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला काढायचं आहे की चार्टवरचे सपोर्ट लेवल्स पहिले आयडेंटिफाय करायचे की चार्टवरती सपोर्ट लेवल्स कुठे आहे. In this case let's say आपण बाईंग करतोय, ओके, सेलिंग करायचं, शॉर्टिंग करायचं, शॉर्टिंग रेजिस्टन्स लेवल शोधायची असेल तर आपण बाईंग करतोय, पण मोस्ट ऑफ लोक बाईंगच्या हिशोबाने जातात. चार्टवरती आपल्याला सपोर्ट लेवल्स ड्रॉ करायचे. सपोर्ट लेवल्स का ड्रॉ करायचे? कारण तिकडे आपल्याला कळतो की कुठल्याही शेअर किंवा कुठल्याही इन्स्ट्रुमेंटला डिमांड कुठे येणार आहे. ओके, पहिली point. So in this case let's say मी आता हे बघतोय चार्टवरती. ओके, इन this केस मी म्हणणार की चार्टवरती प्रिव्हियसली जर मी बघायला गेलो तर समवेअर ह्या झोनमध्ये आता सपोर्ट लेवल काढण्यासाठी आपण आपले नॉर्मल ही चॅनल पट्टी किंवा डार्वास बॉक्स आपण यूज करू शकतो, कारण एक सिंगल लाईनी सपोर्ट लेवल आयडेंटिफाय नाही करायचं आहे. जिकडे विपसॉस दिसतात ते बरेचसे, सो मी म्हणेन की समवेअर ह्या झोनमध्ये, ओके, समवेअर ह्या झोनमध्ये हा पहिला सपोर्ट लेवल्स आपल्याला दिसून येतात आहे. ऑलराईट, सो जिकडे दिसते आपल्या मार्केटला प्रिव्हियस इकडे सपोर्ट मध्ये विपसॉ झालेला होता, इकडे विपसॉ झालेला होता, इकडे विपसॉ झालेला होता. सो एक सपोर्ट लेवल आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. ओके, पहिलं सपोर्ट लेवल, जे खालचं next support level, next support level मी आयडेंटिफाय करणार समवेअर या झोनमध्ये सपोर्ट लेवल पहिला काढायचं आहे. ओके, टाइम फ्रेम तुमच्याप्रमाणे, जर तुम्ही स्कॅल्पर असाल तर मिनिट चार्ट, 2 मिनिट चार्ट ठीक आहे, 5 मिनिट चार्ट ठीक आहे. जर तुम्हाला इंट्राडे पोझिशनल काइंड ऑफ करत असाल, म्हणजे सकाळी बाय करून संध्याकाळी असं काइंड ऑफ ट्रेडर असाल तर 15 मिनिट्स ते आवरली चार्टवरती पण जाऊ शकतो. स्विंग ट्रेडर जर असाल तर डेली चार्ट पण सुरुवात करायची आहे. आणि जर इन्व्हेस्टिंग आणि जर करत असाल तर ऑफकोर्स वीकली मंथली चार्टवरती पण सेम पॅटर्नची फॉर्मेशन झाल्यावरती आपण आपल्या एंट्रीज डिसाईड करू शकतो. सो पॉईंट 1, कुठे दुसरी लोक येऊन आपल्याबरोबर बाय करतील ते आपल्याला बघण्यासाठी आपल्याला सपोर्ट लेवल्स काढायचे. ओके, नुसतं सपोर्ट लेवल बघून बाय नाही करायचंय. सेकंड स्टेपमध्ये आपल्याला काय करायचंय, स्टेप 2 मध्ये चेक करायचंय की जो सपोर्ट लेवलला ओके, अजून एक बॉटम फॉर्मेशन होतोय का, म्हणजे ऍटलिस्ट एक डबल बॉटम फॉर्मेशन होतोय का, डबल बॉटमचं फॉर्मेशन होतंय का. डबल बॉटम का गरजेचं आहे, कारण तोच सपोर्ट लेवल परत तुटतो आहे का. जर तुटत नसेल तर आपण म्हणू शकतो की डाऊन साईडची सेलिंग जी आहे ती कमी होत चाललेली आहे. सो इन this case मी म्हणणार की बाबा इन this केस हा जो डाऊनफॉल चाललेला होता, पहिल्या सपोर्ट लेवल इकडे ह्या कॅन्डल्स चाललेला होता, त्यानंतर मार्केट वर गेलं, मार्केट वर गेलं की परत इकडे सपोर्ट काइंड ऑफ इकडे म्हणजे हा प्रिव्हियस सपोर्ट तुटला नाही, तो मी म्हणू शकतो काइंड ऑफ इकडे double bottom kind of formation या चार्टवरती इकडे दिसते. ओके, सो ह्याला म्हणतात double bottom. So double bottom बनतोय का? डबल बॉटम बनत असेल तर खूप क्लिअरली आपण आयडेंटिफाय, कारण का डबल बॉटम, कारण महत्वाचं एक तर सेलिंग प्रेशर कमी होते समजते आणि क्लिअरली आपल्याला आयडेंटिफाय करतात की आपल्याला स्टॉप लॉसेस कुठे ठेवायचे आहेत. या डबल बॉटमच्या खालच्या लेवलला आपले स्टॉप लॉसेस असणार आहे. ओके, या डबल बॉटमच्या खालच्या लेवलला आपले स्टॉप लॉसेस असणार आहे. सो अशा प्रकारे क्लिअरली आपल्याला डबल बॉटममुळे काय होतंय, स्टॉप लॉस पण आयडेंटिफाय होतोय आपला, SL पण आयडेंटिफाय होतोय आणि ऍट the same time आपल्याला कळतं पण सेलिंग प्रेशर कमी होत चाललंय. हा पॉईंट नंबर 2. पॉईंट नंबर 3 मध्ये आपल्याला आता खूप महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे मार्केटमध्ये बोललं जातं, काय म्हटलं जातं, trend is our friend. So trend change होतोय का, ट्रेंड चेंज होतोय का ना, हे पण प्रश्न आपल्याला चार्टवरती आपल्याला बघायचं. सो इन this केस मी परत बघणार की आपण डबल बॉटम फॉर्मेशन तर झालेलं आहे, पण ट्रेंड चेंज होत आहे का? ट्रेंड चेंज साठी तुम्ही ट्रेंड लाईन वापरा किंवा चॅनल पट्टी वापरा, जे काय असेल, तर मी म्हणणार अच्छा डबल बॉटम फॉर्मेशन बरोबर इकडे आता हा ट्रेंड चेंजचं पण आपल्याला कन्फर्मेशन देतोय. कारण खूप महत्वाचं आहे, सेलिंग प्रेशर एक्झॉस्ट झालाय का, एक्झॉस्ट झाल्यावरती परत एक नवीन उच्चांक मारतोय का, ट्रेंडमध्ये क्लिअर कट चेंज येत आहे का ना, ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. सो ह्या तीन पहिले आपल्याला चेकलिस्ट आपल्याला बघायचे, खूप महत्वाचे पॉईंट्स आहेत, सपोर्ट लेवल, डबल बॉटम आणि ट्रेंड चेंज. हे ट्रेंड चेंज झाल्यावरती मग आपल्याला बघायचं आहे की ट्रेंड चेंजची कॅन्डल कशी आहे. ओके, कॅन्डल फॉर्मेशन कशी आहे, कॅन्डल एक वीक कॅन्डल बनते आहे, स्ट्रॉंग कॅन्डल बनते, क्लोजिंग कशी येते ते आपल्याला बघायचं. इन this केस मी बघणार की बाबा अच्छा इकडे रेड कॅन्डल दिसते, ऑलराईट, आणि इकडे अशी टाईपची कॅन्डल दिसते, पण मी म्हणेन की चला एक महत्वाचं फॉर that matter एक बुलिश कॅन्डलचं फॉर्मेशन होण्यासाठी किंवा एक झोन मधनं निघण्यासाठी मी वाट बघणार, मी स्ट्रक्चर एक ड्रॉ करेन की बाबा समजा या झोनच्या बाहेर जर पडला, ओके, या झोनच्या बाहेर एक स्ट्रॉंग कॅन्डलची जर क्लोजिंग दिली तर मी त्या स्ट्रॉंग कॅन्डलवरती मी जाऊन बाईंग करेन. ओके, सो आपल्याला बघायचं आहे की फर्दर कॅन्डल किंवा काही स्ट्रक्चर त्याच्यामध्ये बनत आहे का. ओके, डार्वास बॉक्स किंवा असे काही स्ट्रक्चर बनतंय, स्ट्रक्चर मधून ती कॅन्डल बाहेर स्ट्रॉंगली क्लोजिंग देते का. इफ त्याचं उत्तर येस असेल तर again that is a very good entry, जिकडे आपल्याला हे ऑलरेडी या तीन चेकलिस्ट झालेले आहेत आपल्याला, आणि या तीन चेकलिस्ट नंतर आपल्याला ह्याचंही स्ट्रक्चर काय म्हणजे कॅन्डल लेवलला पण कन्फर्मेशन आलेलं आहे.
ओके, सो ह्या 4 पॉईंट्स नंतर फायनली एक आपल्याला स्टॉक लेवलवरती, ओके, मेनली इव्हन तुम्ही ह्याच्यावरती पण ऑप्शनच्या चार्ट्सवरती पण तुम्ही ते बघू शकता की महत्वाचं गोष्ट आहे की फेकआउट आहे का की खराच ब्रेकआउट आहे का हे बघण्यासाठी फायनली अँड लास्टली आपण चेक करणार की व्हॉल्यूम कन्फर्मेशन ह्या ठराविक कॅन्डलवरती येत आहे का. ओके, व्हॉल्यूम कन्फर्मेशन, परत सांगतोय, व्हॉल्यूम कन्फर्मेशन ह्या पर्टिक्युलर जो पण ब्रेकआउट कॅन्डल असेल त्याच्यावरती व्हॉल्यूम कन्फर्मेशन येत आहे का. ओके, जर व्हॉल्यूम कन्फर्मेशन प्रिव्हियस कॅन्डलपेक्षा किंवा प्रिव्हियस सेट ऑफ व्हॉल्यूमपेक्षा ही व्हॉल्यूम स्ट्रॉंग असेल तर मी म्हणणार की येस, माझी चेकलिस्ट जी आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि या चेकलिस्टच्या बेसिसवरती ऑलराईट माझं पहिलं सपोर्टवरती मी बाय करतोय. सेकंडली त्या सपोर्ट लेवलवरती डबल बॉटमची फॉर्मेशन ऑलरेडी झालेली आहे. थर्डली त्याचा ट्रेंड चेंज पण आलेला आहे, वरच्या बाजूने स्टॉक फिरायला लागलेला आहे किंवा इन्स्ट्रुमेंट जे एफएनओ इन्स्ट्रुमेंट ते फिरायला लागलेलं आहे. कॅन्डलची क्लोजिंग पण एक स्ट्रॉंग आलेली आहे, ऑलराईट, आणि कॅन्डलची क्लोजिंग पण स्ट्रॉंग आलेली आहे आणि फायनली त्या कॅन्डल बरोबर एक स्ट्रॉंग व्हॉल्यूम पण आलेले आहे, ऑलराईट. आणि स्टॉप लॉस आपला क्लिअरली डिफाईन्ड आहे आपल्या डबल बॉटमच्या खाली. ओके, सो हे प्युअरली जर तुम्ही टेक्निकल ट्रेडिंग तुम्ही कुठल्याही इन्स्ट्रुमेंटवरती हे 5 शिस्तीत जर काम केलं, कारण याला सगळ्याला बोलताना मी सोपं वाटतंय पण त्याला पेशन्सचा वेळ लागतो, कारण हे सगळे टिक यायला वेळ लागतो प्रत्येक फॉर्मेशनला, प्रत्येक मिनिट चार्टवरती, आवरली चार्टवरती किंवा डेली चार्टवरती किंवा मंथली आणि इयरली चार्टवरती पण त्याला वेळ लागतो. सो पेशन्सचा खेळ खेळून जर कोणी हे 5 स्टेप जर फॉलो केल्या शिस्तबद्ध पद्धतीने तर प्रॉफिटेबल ट्रेडर तुम्हाला होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. ऑफकोर्स काही महिने किंवा काही दिवस लॉसेस असतात तर स्टॉप लॉसेस हिट होणारच. ओके, काही शुअरिटी काही कशामध्ये नसते, पण कन्सिस्टंट प्रोबॅबिलिटी वाईज जर ट्रेडिंग केली, म्हणाला मी 100 ट्रेड मी या चेकलिस्टवरती घेतली तर 70 ट्रेड राईट असतील. आणि रिस्क टू रिवॉर्डच्या बेसिसवरती प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, समजा जर मला आता ट्रेड घ्यायचा असेल तर एवढी ही जी रिस्क असेल, ऑलराईट, इन this केस जर मी एवढी ही रिस्क घेतोय, ऑलराईट, याचा डबल तरी रिवॉर्डचा मी वाट बघेन की ऍटलीस्ट हा डबल माझा रिवॉर्ड असला पाहिजे, ऑलराईट. कारण स्टॉप लॉस जर आपला या लेवलच्या खाली असेल, डबल बॉटमच्या खाली, तर रिवॉर्ड पण आपला 1:2च्या हिशोबाने असला पाहिजे. 1 रुपयाच्या रिस्कला 2 रुपयाच्या रिवॉर्ड शिवाय तो ट्रेड बाहेर पडायचा नाही म्हणजे नाही, लक्षात ठेवा. भले तुम्ही स्कॅल्प करत असाल किंवा भले तुम्ही स्विंग ट्रेड करत असाल किंवा इन्व्हेस्टिंग करत असाल, 1:2 मिनिमम रिस्क टू रिवॉर्ड ठेवला तर 70% 60% स्ट्राईक रेटला पण प्रॉफिटेबिलिटी कन्सिस्टंटली आपल्याला ओव्हरऑल वर्षानुवर्ष दिसत राहणार. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी आणायचा प्रयत्न करणार आहे. टेक्निकल अनालिसिस म्हणा, फंडामेंटल अनालिसिस म्हणा, ट्रेडिंग सायकोलॉजी म्हणा, इव्हन तुमचे प्रश्नांची उत्तरं म्हणा. सो काय पण क्वेश्चन्स असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. कुठले फ्युचरमध्ये व्हिडिओज मला बघायला आवडतील तेही कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, आणायचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज नक्की लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या आत्ताच्या आत्ता, टोटल फ्रीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.